जीवनात ना आधार लय महत्त्वाचा असतो ना, तो आधार ना आम्हाला कोणाचाच नाही आहे. तर आम्ही असं वनवासी असल्यासारखं, अनाथ असल्यासारखंच जीवन जगल्यासारखं जगतो की ह्या वेळेत पण आम्हाला कोणी विचारत नाही की तुम्ही कसं सगळं मॅनेज करताय, काय खाताय, काय पिताय, आहे का नाही तुमच्याकडं काय, असं विचारणार हक्काचं असं कोण नाही. त्यामुळे आम्ही अनाथ असल्यातच जमाय.
आम्ही निघालोय बघा, आवरले आता, तयारी बिरणी झाली, आता निघतो. मला राहायचं होतं पण हे काय मला राहून देत नाही तर चला भेटूया आता बाहेर. ती सगळी बाहेर आहे ती. आता आम्ही पण आवरला आणि निघालो. ए चल, ती राहिलं का अजून बाहेरच?
हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर सोनू बघा पिशवी घेऊन निघाली होती, आवरत नव्हते तरी पण प्रयत्न चालला होता तिचा आणि लावत होतं कुलूप. आणि नंतर ना आठवलं मला की डब्बा घ्यायचे राहिलेत, कारण पहिल्या वेळेस आलेले ना तेव्हा ह्यांना वरण भात वगैरे घेऊन आले होते मी. आणि दुसऱ्या वेळेस त्यांचा कामावरचा डब्बा आहे असं ते कामाला निघाले होते, पण तेवढ्या डॉक्टरांनी सांगितलं की त्यांना त्यांचे रिपोर्ट आलेत आणि ते त्यांच्या हाताला म्हणजे ओढ बसले, त्यामुळं काम करता येणार नाही आहे त्यांना. त्यामुळे ते कामावर गेलेच नव्हते. दुसऱ्या दिवशी एकच दिवस कामावर गेले आणि हा उद्योग वाढवून आला होता ते. तर असो, आणि मग डब्बा वगैरे घेतला, दोन्ही पण डब्बा इथंच होतं. म्हटलं नंतर जर कामाला जायचं म्हणलं तर ह्यांना द्यायला काय डब्बाच नसणार आहे त्यासाठी. तरी आमची शाळा आहे बघा, आता 26 जानेवारी येणार आहे, त्यामुळे इथं रिव्हिजन काय म्हणतात सराव चालला होता. छान वाटतं आम्हाला, माझं लगेच ते दिवस आठवतात मला. आमचं पण असंच व्हायचं, म्हणजे आता जसं चालले तसं 4-5 वाजता बाहेर घेऊन सराव घ्यायची, गाणे वगैरे म्हणून ज्यांचे संगीत असेल त्यांचं, तर छान वाटतं. आणि आमचा दुष्काळी भाग म्हणला असेल जातो ना, तरी पण ज्यांचं पाणी आहे, ज्यांची बोर वगैरे आहे ना, त्यांची छान शेती असते हिरवीगार. तरी बघा असं वाटतच नाही आहे की ही माण <laughs> तालुक्यातलं आहे. खूप म्हणजे हिरवळ पण असते आणि कुठं कुठं जे माळाला असतं ना तिकडं सगळं मग असं वसाड पडल्यासारखं असतं. आणि काय काय शेती एकदम जबरदस्त असते हिरवी हिरवी. आणि मला ना इथली पुढची शेती इतकी आवडते ना, खूप छान आहे ती. तिथं हमेशा काही ना काही चेंज होत असतं, म्हणजे असं ज्वारी वगैरे मोठं नाही, पण फ्लावर, कोबी, कांदा असं काहीतरी करतात ना, ते जबरदस्त वाटतं. आता काय लावलं आहे माहीत नाही बघा आता ह्या समोरच्याच रानात. मला खूप आवडतं. आणि इथल्या बोरला तर कंटिन्यू पाणी असतं, म्हणजे त्या बोरमधनं पाणी बाहेर पडत असतं आणि किती छान वाटतंय बघा. अशी शेती असावी, छोटीच असावी पण अशी असावी. तर काय मला तर आलो आहे बघा, म्हणजे 5 वाजले असतील आम्हाला इथे यायला. आल्यानंतर ना दळण वगैरे केलं, सामान होतं तर सामान वगैरे आणायला पाठवलं त्यांना आणि घर वगैरे आवरून घेतलं, पाणी वगैरे आणलं आणि तिथून दुपारनं जेवण करून आलो होतो. त्यामुळं आता काही जेवण बनवलं नाही, म्हणजे नुसता भात बनवला आहे, कारण भूकच नाही आहे कोणाला त्यासाठी. सोनू दूध भात खायला आणि दूध पण पिते ती. तर म्हटलं मग सकाळ बनवाईल आता, पण आता करून ते सकाळ उरण्यापेक्षा ते सकाळ बनवलेलंच बरं.
तर ते दोघं बसले तिकडं, बसले इकडं ना. वातावरण चेंज झालं का दुखणं आलं म्हणून समजा तसं झालं आहे. डोळं बघा, सर्दी लगेचच होते तिथे, इतकी जाणवत नाही. आणि इथं आल्यानंतर ना मग तर मला असं वाटतं की मला इथलं वातावरण सूट व्हाय नाही का, कारण लय म्हणजे इथं इतकी थंडी वाजते ना, तुम्हाला विश्वास नाही बसणार, लई थंडी वाजते इथं. दिवसभर असं वाटतं की स्वेटर काढूच नाही आणि दरवाजा पण उघडायला नको वाटतं, असं होतं. तर असो, मला राहायचं होतं, मी तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टिंगला पण सांगितलेलं, पण ह्यांनी मला नाही राहून दिलं. असं पण आता अडचणच आहे ना, मी आले, मी जर नाही आले तर ह्यांना जेवण वगैरे कोण देणार ना, अशा गोष्टी होत्या. त्यामुळं म्हटलं जावं, नंतर ना कधीतरी येईल मी. पण कसं वाटतं गेल्यासारखं थोडा दिवस राहायला तरी भेटायला पाहिजे, मन मोकळंपणानं, एकटीनं. नाहीतर मग ज्या सारखा नवरासोबत असतं तर बघा काहीच नाही करता, त्याचीच उठाठेव करायला लागते, त्याला जेवण दे, आंघोळीला पाणी दे, हे दे, ते सगळ्या गोष्टी हातात. पण ते नसल्यानंतर ना आपण बघा कसं आजाद असतो, मस्त काही पण करा, म्हणजे त्यांचं बघावं लागत नाही, आपण आपलं निवांत उठा. हे तिथं असलं ना मला सारखं उठ उठ, हे घे ते घे सारखं म्हणत असतं, तर असं काम असतं. राहायचं होतं, लई इच्छा होती, सगळ्याचंच म्हणणं होतं, मम्मी पण म्हणते तर हा पण म्हणलं राहू देत, इथं ह्यांचं अवघड होतं. आणि ह्यांचं म्हणणं होतं की नको राहायला, चल जाऊया तिकडं. असं पण त्यांना कामाला जायला येणार नाही आहे, त्यांच्या हाताला लागल्यामुळं एकच दिवस गेले आणि हाताला ओढ बसली, त्यामुळं आता सांगितलं की नको काम करू म्हणून. म्हणजे अजून हात बरा नाही झाला, तुम्हाला सांगितलं मी. एकच दिवस कामाला गेला असेल, कोणवारी, सोमवारी नाही रविवारी, तर तेव्हा ते हात जास्त दुखायला लागला, तेव्हा सांगितले की ओढ लागली हाताला, त्यामुळं आराम पाहिजे. असं पण इथे पण काय काम नाही, तर मी म्हणतो तिथं थांबूया, पण त्यांना तिथं पण थांबायचं नव्हतं. कसं करणार, माझं तर डोकं चालत नाही, काय करून काय नाही. असं तर म्हणलं तुम्हाला जिथं राहायचं तिथे राहूया, चला कुठंतरी खायचंच आहे मला, काय कुठं तरी कुठं करूनच घालायचं होतं. पण तिथं कसं बिना टेन्शनने राहू ना असं म्हणणं होतं. इथे येऊन डबल डबल खर्च होतो की सामान भरा, हे करा, तिथं काही आपल्याला सामान वगैरे थोडं भरावं लागणार आहे असं म्हणत होते मी. तर ते म्हटले नको, मग नको म्हटल्यानंतर ना काय म्हणणार आहे, नको तर नको. आवरलं मी. कधी काय मनात येईल ना काही सांगता येत नाही. आणि त्यात असं कुणाचा आधार नसल्यासारखंच होतं ना, मग तर लय बेकार वाटतं. हे खरंच कुणाचा ना कुणाचा आधार पाहिजे असतो, आणि तसा नाही आहे. आणि ज्यांचा आधार आहे त्यांचा आधार घेऊ वाटत नाही ह्यांना असा या. काही विषय नाही, चला असू देत. मला ना तेल लावायचं, मी इतके दिवस तिकडं होते त्यामुळं तेल लावलं नव्हतं बघा, 2-3 दिवस गेलं तर तेल लावणं काय झालं नाही. आज तेल लावते, माझं तेल पण संपले, तर मला बनवायचं, मी घरीच बनवते. आणि मला कमेंट पण आल्या होते की तू कोणतं तेल वापरते, तर सांग. तर मी आधी तेल जास्त वापरत नव्हती, पण इथं आल्यापासून मला केसाचा प्रॉब्लेम जास्त वाटायला लागला, कारण बोरच्या पाण्याने केस गळते ते तुम्हाला पण माहीत आहे. त्यामुळं मी माझे मी उपाय सुरू केले. तर मी भरपूर म्हणजे मला वाटते तिकडच्यापेक्षा तरी आता माझी केस बरे आहे, ती गळती पण कमी झाली, कोंडा पण इतका नाही आहे पण आहे मापातच. आणि ह्या दिवसातच कोंडा जास्त होतो, तुम्हाला तर माहीतच असेल. पण केस गळती तर माझी बिलकुल थांबली अशी म्हणेल मी. आणि तुमच्यासोबत पण नक्की शेअर करेन मी ते तेल. आता बनवेलच, कारण आज शेवटचं होईल लावणं, नंतर नाहीच मला. मग आता केस धुणार मी उद्या.
हात घातलाय का आत?
तर
काढ हात. हात काढ.
बनवावं लागणार आहे, त्यासाठी जे सामान आहे ते आणेल आणि बनवताना नक्की व्हिडिओ काढेल आणि दाखवेल. त्यांना मला मेहंदी पण लावायची, तर मग दोन्ही एकसाथच होईल माझी कामं. तर असं चला आता जेवून घेतो. तर तिथनं पण काय ब्लॉग घेतला नाही मी, कारण राहायचं असतं आणि आपल्याला जेव्हा आपला नवरा घेऊन येतो तेव्हा मग मम्मी पप्पाच्या डोळ्यातलं अश्रू नाही बघू वाटत, मग मला नाही तिथे व्हिडिओ घेऊ वाटला, तुम्ही समजून जाताल. तर असं होता. चला मी जेवणार आहे आता थोडंसं, सगळ्यांना पण देते जेवायला आणि झोपते. आता उद्यापासून आपल्या इकडचे ब्लॉग तुम्हाला बघायला भेटतील. आणि सगळ्यात पहिला ब्लॉग असेल जो की हॉस्पिटलचा खर्च किती झाला हे सगळं, आणि तुम्ही किती घातले, बाकीचे पैसे कुठून आणले हे पण तुम्हाला ऐकायचं आहे, कारण बऱ्याच जणांना जाणून घ्यायचं असतं कसं कसं मॅनेज केलं, अमकं तमकं काय असेल ते. तर त्याच्यावर ब्लॉग बनवेन मी, पुढचा ब्लॉग त्याच्यावरच असेल. तर असा सपोर्ट करत राहावा. आता तुमच्या सपोर्टची खरंच गरज आहे, कारण आता हे अजून इतके दिवस घरी म्हटल्यानंतर ना खायला काय कमी लागतं हे तुम्हाला तर माहीतच आहे. त्यामुळं सपोर्ट करा लवकरात लवकर. आपले जेवढे ग्रो होईल चॅनल तेवढाच फायद्याचा आहे माझ्यासाठी. तर चलो बाय बाय, घ्या काळजी आणि खरंच काळजी घ्या, कारण ॲक्सिडेंटचं प्रमाण इतकं वाढलं इतकं वाढलं आहे ना, तुम्हाला मी काय सांगू, रोज ऐकल तेवढं कमीच आहे. बेकार वाटतं, कारण ज्याच्यावरती वेळ येऊन जाते ना त्याला समजतं ना. त्यामुळे आम्ही त्या वेळेतनं गेलो आहे, पण आमची कानावरून वेळ गेली असं म्हणेल मी. त्यामुळे कुठली वेळ सांगून येत नाही, जपून करत जावा सगळ्या गोष्टी. अजून काय सांगू, माझ्याच्यानं मी जेवढं होते तेवढे सांगते तुम्हाला. काळजी घ्या स्वतःची, पहिल्यांदा स्वतःची घ्या, कारण आपल्यावर जे जीव लावणार आहेत त्यांना त्रास व्हायला नको, एवढंच. तर चलो बाय बाय.